लय कष्टाने केलं.
घटना आहे मार्च 2025. त्या दिवशी अंतरवाली टेंभी गावात सुरुवात झाली फक्त एका साध्या वादाने. पण अखेर काय झालं? जर तुम्ही त्या घटनेचा विचार केला तर अंगावर काटा येईल. एका लहान मुलाच्या हातातून एका स्त्रीचं जीवन संपलं. मोबाईल पाण्यात टाकून खराब केल्याच्या रागातून एका अल्पवयीन मुलाने चक्क डोक्यात दगड घालून गावातील महिलेची हत्या केल्याची धक्कादायक घटना जालन्यातून उघडकीस आली. ही सत्य घटना आहे जालना येथील घनसावंगी तालुक्यातल्या अंतरवाली टेंभी या गावामध्ये. 25 मार्च 2025 रोजी ही घटना घडलेली आहे. या गावामध्ये मीराबाई बोंढारे या 41 वर्षीय महिला आपल्या कुटुंबासोबत राहत होत्या. त्यांचा स्वभाव खूप चांगला होता. पारंपरिक शेती व्यवसाय करून त्या आपल्या कुटुंबाची उपजीविका करीत होत्या. समाजकार्य करण्याची आवड असल्यामुळे गावातील सर्वच लोक त्यांना मान देत असत. त्या प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत असत. मीराबाई ह्या काम करण्याच्या बाबतीत देखील नेहमी अग्रेसर असायच्या. त्या घरातील सगळी कामं आवरून मुलांचं सगळं करून त्यानंतर त्या शेतावर जात असत. दिवसभर शेतातील कामं करीत असत. मीराबाई दिसायला जितक्या गोड होत्या तितक्याच त्यांचा स्वभाव देखील गोड होता. त्या नेहमी मोठ्यांशी आदराने वागत असत. कोणाचं काही चुकलं तर त्या व्यक्तीला त्या नीट समजावून सांगत असत. सगळ्यांना समजून घेणं आणि समजावून सांगणं हे त्यांना खूप छानपणे जमत असे. इतका चांगला स्वभाव असल्यामुळे त्यांच्या खूप लोकांशी ओळखी होत्या. शेतामध्ये पाटाचं पाणी वळवून शेतीला देणे ही त्यांची रोजचीच कामे होती. किशोर हा त्यांच्याच गावात राहणारा मुलगा होता. मीराबाईच्या शेजारीच त्यांचीही शेती होती. त्यामुळे तोही सुट्टीच्या दिवशी आणि अधूनमधून शेतावर जात असे. एकाच गावातील असल्यामुळे त्यांची चांगली ओळख होती. असंच एक दिवस त्यांनी शेतातलं पाणी अडवलं होतं. त्याच बांधावरून तो मुलगा चालला होता, म्हणून त्याने विचारलं की पाणी का अडवलं आहे? यावरून त्या दोघांमध्ये वाद झाला. मीराबाईंनी त्यांच्या हातातील मोबाईल घेऊन कालव्यात टाकला. पाण्यात मोबाईल टाकल्याने तो खराब झाला. या गोष्टीचा प्रचंड राग त्या मुलाला आलेला होता. पण त्यावेळी त्याने मीराबाईंना काही केले नाही. पण मोबाईल खराब झाल्याचा राग त्याच्या मनात सतत होता. तो त्याने त्यांना कधीच दाखवला नाही. आता तो रोज शेतावर जाऊ लागला आणि मीराबाईवर लक्ष ठेवू लागला. याचा मीराबाईला थांगपत्ताही नव्हता.
ती आपल्या नेहमीप्रमाणे शेतावर येत होती आणि संध्याकाळी झाली की परत घरी जात होती. किशोरचं तिच्याकडे बारीक लक्ष ठेवणं चालू होतं. त्याच्या डोक्यात काहीतरी शिजत होतं आणि तो दिवस उजाडला. मीरा दुपारी ऊन असल्यामुळे झाडाखाली जरा वेळ झोपली होती. त्याच वेळी तो मुलगा तिथे आला. त्याने मीरा झोपलेली आहे हे पाहिलं. त्याला तिचा खूप राग आला. मोबाईल बिघडल्याचा राग त्याच्या मनात होताच. त्याने इकडे तिकडे पाहून खातरजमा करून घेतली. आपल्याला कोणी पाहत तर नाही ना? त्याने कसलाही विचार न करता जवळ असलेला मोठा दगड उचलला आणि तो तिच्या डोक्यात घातला. ती ठार होईपर्यंत त्याने दगड डोक्यात घातला. शेवटी ती मेली आहे हे पटल्यावर त्याने तेथून पळ काढला. 2 दिवस मुलगा घराच्या बाहेर काही आला नाही. त्यानंतर रात्र झाली तरी आपली आई घरी आली नाही म्हणून तिच्या घरच्यांनी मीराबाईला शोधायला सुरुवात केली. तेव्हा ते शेतात आले. तेव्हा त्यांनी तेथील भयानक दृश्य पाहिलं. सर्वजण ते पाहून घाबरून गेले. पण ते कुणी केलं याचा मात्र शोध लागला नव्हता. पोलीस केस झाली. त्यानंतर पोलीस यंत्रणेने शोध घ्यायला सुरुवात केली. या घटनेविषयी चौकशी सुरू केली. महिलेच्या शेताजवळ राहणाऱ्या मुलाची पोलिसांनी कसून चौकशी केली. या चौकशीतून त्या मुलाने महिलेची खून केल्याची कबुली दिली. मोबाईलसाठी डोक्यात दगड घालून या मुलाने महिलेला संपवल्याच्या घटनेनंतर संपूर्ण मराठवाडा हादरला. एका क्षणाचा राग आणि त्यावर नियंत्रण नसणं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. मुलाच्या हातून रागाच्या भरात एका स्त्रीचं जीवन संपलं आणि त्याचं स्वतःचंही आयुष्य तुरुंगाच्या भिंतीत अडकून पडलं. मीराबाई आणि त्या मुलामधील छोटासा वाद जर वेळेत शांतपणे मिटवला गेला असता तर आज दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली नसती. आपल्या समाजात आजही रागाऐवजी संवाद, समजून आणि सहनशीलता शिकण्याची गरज आहे. कधीकधी राग हा फक्त भावना नसतो, तो आत दडलेल्या वेदनेचा, दुर्लक्षाचा आणि एकटेपणाचा आवाज असतो. अंतरवाली टेंभीच्या त्या मुलालाही कदाचित समजायला हवं होतं की रागानं मिळतं ते तो फक्त पश्चाताप. आणि मीराबाईसारख्या एका साध्या स्त्रीचं आयुष्य एका क्षणाच्या रागाने संपून गेलं. पण त्या मृत्यूमागे समाजासाठी एक मोठा प्रश्न उभा राहिला. आपण आपल्या मुलांना शिकवतो का रागावर नियंत्रण ठेवायला? शिक्षण, मोबाईल, पैसा हे सगळं शिकवतो आपण, पण भावना कशा सांभाळायच्या हे कोण शिकवतं?
कारण जिथे संवाद थांबतो तिथूनच हिंसा सुरू होते आणि मग एक क्षणाच्या चुकीनं आयुष्यभराचा अंधार येतो. म्हणूनच ही कथा फक्त मीराबाईची नाही, ही कथा आहे प्रत्येक घराची, प्रत्येक आईबापाची आणि त्या मुलांची, ज्यांच्या मनातल्या वादळांकडे कोणीच लक्ष देत नाही. या घटनेनंतर बद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.